नमस्कार मंडळी, आज आपण आई शिकते ए टू झेडमध्ये मराठी स्वर आणि व्यंजन हे इंग्लिशमध्ये कसे एक्सप्रेस करू शकतो हे शिकणार आहोत. मराठी भाषा खूप समृद्ध आहे. मराठीमध्ये बारा स्वर येतात, तर इंग्लिशमध्ये फक्त पाच स्वर येतात. ते कुठले स्वर आहेत? A, E, I, O, U. ह्या पाच स्वरांचाच खेळ आहे आणि हे पाच स्वर वापरून आपण मराठीचे बारा स्वर कसे बनवू शकतो हे आपण शिक शिकतो इथे. पण हे लक्षात घेण्यासारखं आहे की मराठीतला प्रत्येक स्वर इंग्लिश भाषेमध्ये वापरला जात नाही. तर आपण बघूयात कुठला कुठला स्वर वापरला जातो आणि कुठला कुठला वापरला जात नाही. पहिला कॉलम आहे ए. ए साठी आपण अ किंवा ॲ असा उच्चार असू शकतो किंवा कधी कधी आ सुद्धा म्हणतात. नुसतं ए आलं तरी त्याचा आ उच्चार सुद्धा होऊ शकतो. कॅट, ॲ. आता इथे सी ए टी कॅट म्हणतात, पण इथे ए लिहिलं पण त्याचा उच्चार अ नाही, ॲ सारखा झाला. अहो, मराठीमध्ये नियम आहेत, आपण लिहिण्याचे किंवा वाचण्याचे नियम आहेत आणि त्या नियमाच्या बाहेर आपण जातच नाही. पण इंग्लिशमध्ये बहुतेकदा हे नियम मोडले जातात, व्याकरणाचे नियम मोडतात, अक्षरशः मोडतात आणि वाटेल तसं लिहितात. <laughs> कमाल आहे ना? ई, आता ई साठी आय किंवा ई वापरतात किंवा आय आणि ई आलं की त्याचं त्याचा उच्चार ई सारखा होतो. हा झाला दीर्घ ई. ऱ्हस्व ई साठी ई ई वापरतात, पण साधारणपणे हा उच्चार त्यांच्याकडे नाहीच आहे. उ आलं की यू किंवा यू आलं की त्याला उ प्रोनाऊन्स करायचं. कधी कधी डबल ओ आला ना तरी सुद्धा उ वापरतात. बघा इथे नियम मोडला की नाही. आपण ऊचा उच्चार कधी ऊ नी दाखवू शकतो का? नाही ना. पण हे लोक यू आणि यू किंवा डबल ओ वापरून हा उच्चार प्रोड्यूस करतात. पण हा सहसा त्यांच्याकडे डायरेक्टली अवेलेबल नाही आहे, ते मॉडिफाय करतात. ए, ए साठी ई किंवा ई साठी ए. आई, परत आई हा शब्दच नाहीये त्यांच्याकडे, स्वरच नाहीये त्यांच्याकडे. आई हा ए आयनी लिहितात जर त्यांना लिहायचं झालं तर. ओ आहे बरं का. औ, परत मॉडिफिकेशन आलं. आऊ त्यांच्याकडे नाही आहे हो, ए यूनी लिहितात. अम ए एम किंवा ए एन लिहितात. ए आहा, ए एच ए आहा. पण डायरेक्टली त्या स्वरासाठी कुठलंही अक्षर नाही आहे इंग्लिशमध्ये, तो मॉडिफाईड स्वर स्वर आहे. आणि जर तुम्ही बघितलं याच्यामध्ये जे पण आपण स्वर बोलले इथे ते ए, I, E, O आणि यूनी दाखवले आहेत. बाकी कॉन्सनंटकडे जाऊयात. कॉन्सनंट मराठीमध्ये जवळजवळ पस्तीस कॉन्सनंट आहेत जर आपण बारा स्वर सोडले तर. आणि इंग्लिशमध्ये टोटल सव्वीस अल्फाबेट आहेत, त्यातले पाच वॉवल्स किंवा स्वर सोडले तर उरलेले कॉन्सनंट किती, तर एकवीस. तर बघा आता एकवीस कॉन्सनंट पस्तीस व्यंजन, मॅचच नाही आहे. मग त्यांच्याकडे काही काही प्रोनाऊन्सिएशन होतच नाही आहेत. तर ते कोणते कोणते प्रो कोणते कोणते लेटर आहेत जे ते प्रोनाऊन्सच करत नाहीत. के करतात, के साठी क, ख नाही आहे त्यांच्याकडे. मग काय करणार, एच टाकतात ते साधारणतः, ख ख ख के एच. ग, ग साठी जी, घ जवळच आहे बरं का, जी एच. ञ नाही हो त्यांच्याकडे, विसरून जा हा शब्द अक्षर. च, च नाही आहे त्यांच्याकडे, मॉडिफिकेशन आलं. च, चॅटिंग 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 लिहित म्हणतात खरे चॅटिंग, पण ते त्यांच्याकडे तो अक्षरच नाही आहे च लिहायला. मग ते मॉडिफाय करतात, सी एच घेतात आणि च असं प्रोनाऊन्सिएशन करतात. छ नाही आहे त्यांच्याकडे, C H H H modification आहे ते. अक्ष इंग्लिश भाषिकांमध्ये छ हे अक्षरच नाही आहे, त्यामुळे ते च आणि छ मधला डिफरन्स करू शकत नाही, त्यांच्यासाठी एकच प्रोनाऊन्सिएशन आहे. युजली ज आणि झ, तर ते ज नाहीत म्हणत, जवळजवळ ज ज असं म्हणतात, हिंदीवाला ज. झ परत ज आणि झ मधला फरक करत नाहीत. न्य सोडूनच द्या, नाहीये त्यांच्याकडे. आता इथे एक मजा आहे, काही काही अक्षरं जे आहेत ते फक्त एका अक्षरांनी, इंग्लिश अक्षरांनी दर्शवलेली आहेत. जसं ट आणि त साठी फक्त टी वापरतात.
त्यांच्याकडे दुसरं लेटरच नाहीये, दोन्हीला एकच लेटर. मराठी भाषा समृद्ध आहे बरं का. आपल्याकडे दोन वेगवेगळे लेटर आहेत त्याच्यासाठी, ते साऊंड दर्शवण्यासाठी किंवा कॉन्सनंट दर्शवण्यासाठी. ठ नाही आहे त्यांच्याकडे, थ पण नाही आहे. ड आणि द साठी डी वापरलाय. ढ आणि ध फरकच कळत नाही त्यांना. ड ढ द ध, त्यांच्यासाठी फक्त ड किंवा द आहे. ण नाही हो त्यांच्याकडे. न एननी दाखवतात. एन आलं की त्याचा उच्चार न सारखा होतो. आता शेवटचा कॉलम प, ब आणि म. पी, बी आणि एम नी दाखवतात. सरळ येते. पी साठी प, बी साठी ब, एम साठी म. फ नाही आहे त्यांच्याकडे. मग कधी कधी एफ ने दाखवतात किंवा कधी कधी पी एच ने दाखवतात. भ साठी बी एच, भ. य, र, ल, व डायरेक्ट आहे. य साठी वाय, र साठी आर, ल साठी एल, व्ही साठी व्ही. कधी कधी डब्ल्यू पण वापरतात व साठी. श नाही आहे त्यांच्याकडे, मग काय करतात ते? स घेतात आणि त्याला एच लावतात. एस एच झाला श. श आणि श मधला फरक नाहीच सांगू शकत ते. आपण जसं शतुरमुर्ग आणि षटकार ह्यातला फरक करू शकतो, तसं इंग्लिश भाषिक नाही करू शकत हा फरक. ह साठी डायरेक्ट आहे एच. आणि हे तीन अक्षर तर विसरूनच जा तुम्ही. ळ, क्ष, ज्ञ ते एक्झिस्टच करत नाहीत इंग्लिशमध्ये आणि इंग्लिश भाषिकाला हे अक्षर बोलता पण येत नाहीत. त्यामुळे खूप कमी अक्षरं आहेत की जी इंग्लिशमध्ये बोलली जातात. किती आहेत ती? एकवीस. हेच आपण शिकलो आहोत. पुढच्याच व्हिडिओमध्ये आपण एखादा इंग्लिश शब्द कसा बोलायचा हा रूल वापरून ते आपण शिकूयात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. आई शिकते ए टू झेड.